सर्वांना श्री स्वामी समर्थ. साथ स्वामीची या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत की घरामध्ये कळस स्थापन केल्यावर त्याला कोंब कसा येतो. तो कोंब का पावित्र्याचा, समृद्धीचा असतो. तर मी माझ्या घरातला तुम्हाला कोंब दाखवते.
समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री.
हा माझ्या घरातला कोंब आहे. हा माझ्या घरातला पाचवा कोंब आहे जो झाडाच्या रूपात आलेला आहे. मी पाच वर्षापासून अश्विन महिन्याच्या नवरात्राला को कलश स्थापन करते. तर त्या प्रत्येक वर्षी माझ्या घरी ह्या कोंब आलेला आहे, नारळाचे झाड आलेलं आहे. तर ते कसं हे करायचं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते की आपल्या घरात निगेटिव्हिटी असेल आणि आपल्या घरात कोणते कार्य होत नसतील, सतत म्हणजे कसं शांत वाटतं, करमत नाही घरामध्ये, अशा गोष्टी होत असतील किंवा चिडचिड होते, म्हणजे आपल्याला ध्यानीमनी काहीच नसतं, काहीच वाटत नसते, पण उगाच चिडचिड होते, अशा वेळेस आपल्या घरी निगेटिव्हिटी असते. तर आपल्या घरची निगेटिव्हिटी जाण्यासाठी दा घरात लक्ष्मीचं वास्तव्य, महाला भवानीचं वास्तव्य राहण्यासाठी, कुलस्वामिनीचं वास्तव्य राहण्यासाठी घरात कलश असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता कलश कुणी मंगळवारी पण ठेवतं, कुणी शुक्रवारी पण ठेवतं आणि कुणी दररोज ठेवतं, कुणी गुरूंचा ठेवतं तर कुणी लक्ष्मीचा ठेवतं. तर आपण लक्ष्मीचा कलश ठेवलाच पाहिजे, कारण लक्ष्मीचं जर आपल्या घरी वास्तव्य असलं तर आपल्या घरात सगळं शुभ होतं आणि ते आपोआप होत राहतं, आपल्याला काही करण्याची गरज पडत नाही. तर कळस स्थापना करण्यासाठी तुम्ही कधीही करू शकता. आता मी अश्विन नवरात्रामध्ये ठेवते कळस, तर तुम्ही त्या आता श्रावणात ठेवू शकता किंवा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये ठेवू शकता, चैत्रामध्ये गुढीपाडव्याला ठेवू शकता किंवा लक्ष्मीचं शुक्रवारी ठेवू शकता, मंगळवारी ठेवू शकता, असं कधी पण क ठेवू शकता. आणि त्याला जेव्हा कोंब फुटेल तेव्हा मग तुम्ही कुठंतरी ते झाड लावून मग दुसरा कळस तुम्ही स्थापन करू शकता. तर करायचं असं मी अगोदर माझं सांगते, तर मी अगोदर कळस ठेवायची नाही जेव्हा की मी किरायाच्या घरात राहत होते. पण ज्या आता पाच वर्ष झाले मी माझ्या स्वतःच्या घरी राहायला आले आणि मला अगोदर वाटलं पण नाही की कळस स्थापन करावा, पण जेव्हा मी माझ्या घरी आले तेव्हा मला काय माहीत नाही, पण वाटलं की आपण कळस ठेवायला पाहिजे. पण खरं तर असं काही नाही की किरायाच्या घरात कळस ठेवू नये, स्वतःच्याच घरी ठेवा, आपण जिथं राहतो तिथं ठेवावा.
कारण आपण जिथं असतो तेव्हा आपण आपण देवाची पूजा करतोच ना, मग त्याच्यासाठी तेव्हा तिथं पण ठेवू शकतो आपण सेवा, ते तर सगळं करतोच. पण माझं इच्छा कधी झाली नाही. मी जेव्हा माझ्या स्वतःच्या घरी आले तेव्हाच माझी इच्छा झाली. तर तेव्हा मी कळस स्थापन केला अश्विन नवरात्रामध्ये. जेव्हा मी सप्तशतीचे पाठ करत होते मग तेव्हा नुसते पाठ का कसे करायचे म्हणून मी कळस मांडला. मग तो कळस मला नऊ दिवस झाल्याच्या नंतर पण वाटलं की आपण हा असाच वर्षभर ठेवायला पाहिजे, म्हणून मी तो वर्षभर ठेवला पहिल्या वर्षी. मग त्याला कोंब यायला लागलं तर मला फार आनंद झाला. कारण असं म्हणतात की जेव्हा घरामधल्या नारळाला कोंब येतो तेव्हा साक्षात महालक्ष्मीचं वास्तव्य, तुमच्या कुलदेवीचं वास्तव्य तुमच्या घरामध्ये असतं. तर याच्यासाठी आपल्याला क खूप गोष्टी काही करावं लागतील. अगोदर कळस कसा स्थापन करायचा ते आपण बघूया. आता कळसासाठी आपण कळसाला स्वस्तिक काढून घ्यायचं आणि आठ पट्टे ओढायचे. अष्टलक्ष्मी ज्या असतात अष्टलक्ष्मीचे आठ पट्टेच ओढायचे असतात आणि पट्टा ओढताना खालून वर ओढायचा. आता कुणी कुणी काय करतं, आठ पट्टे, आता आपण वैभवलक्ष्मीच्या व्रताला पण आपण आठ पट्टेच ओढावं लागतात कुंकुवाचे कळसाला, तर ते वरून खाली नाही ओढायचे, खालून वर लावायचे, म्हणजे असं उभं लावायचं. आता कुंकू ते आपण कुणाला असं माणसांना वगैरे लावताना उभं लावतो ना वरती, तर तसं लावायचं. खाली वरून खाली जर काही लावलं तर ते उतरण्याची पद्धत असते, तर त्याच्यासाठी कधीच खा वरून खाली असं काही नाही लावायचं. जेव्हा आपल्याला नजर लागते, अशा गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा आपण वरून खाली अंगारा वगैरे नजर उतरण्यासाठी वरून खाली करतो, तर ते उतरून जाण्यासाठी. पण आपल्याला इथं स्थापन करायचं आहे, त्याच्यासाठी कधीही लक्ष्मीला कुंकूचे पट्टे लावताना कळसाला ते खालून वरती लावायचे आणि आठ ओढायचे की ते अष्टलक्ष्मीचे म्हणून. कारण अष्टलक्ष्मीच आपल्या पूर्ण याला आता त्याच्यामध्ये ऐश्वर्य, वैभव, संतानलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी अशा अष्टलक्ष्मी ज्या आहेत त्यांचं सगळ्यांचं वास्तव्य आपल्या घरात पाहिजे. कारण संसार म्हणल्यावर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लागणाऱ्या असतात. म्हणून अष्टमी अष्टलक्ष्मीचं स्वरूप आपल्या घ घरामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर कलशामध्ये तुम्ही आठ पट्टे ओढा, एक स्वस्तिक काढा आणि त्याला दोरा लावा, दोरा गुंडाळा आणि त्याच्यामध्ये एक सुपारी, एक नाणं, हळद कुंकू आवर्जून टाका, कारण वास्तव्य महालक्ष्मीचं त्या कळसामध्ये आहे. तर कळसामध्ये हळद कुंकू, अक्षदा, एक दोनच अक्षदा टाकायच्या, असे काही खूप नाही टाकायच्या.
अक्षदा, एखादी खडीसाखरेचा तुकडा किंवा साखर थोडीशी, असं प्रसाद ते सगळं टाकून शुद्ध जल टाकायचं त्याच्यामध्ये आणि त्याला नागवेलीचे पानं किंवा आंब्याचे पानं, जर कोणते दोन्ही पण प्रकारचे जर तुम्हाला पान भेटले नाही तर काही लावलं नाही तरी चालतं. आणि मग कळसाला दोरा गुंडाळून तुम्ही ते कळस स्थापना करू शकता. आणि लाल फूल म्हणजे आपल्याला आहे ते फूल व्हायचं, पण लक्ष्मीला लाल फूल आवडते म्हणून लाल फूल व्हायचं. आणि नारळाला पण स्वस्तिक काढायचं, आठ पट्टे व खालून वर ओढायचे आणि स्वस्तिक काढायचं, जे की सॉरी जे की महालक्ष्मीला प्रिय आहे स्वस्तिक, ते काढायचं आणि दोरा गुंडाळायचा आणि ते कळस स्थापन करायचा. खाली अक्षत टाकायच्या, त्याच्यावरती हळद कुंकू टाकायचं किंवा तुम्ही हळदीचं स्वस्तिक काढू शकता त्या खालच्या तांदळावर आणि त्याच्यावर कळस स्थापन करायचा. आणि मग त्याच्यानंतर मग तुम्ही दररोज त्याला कुंकू लावायचं. लक्ष्मीला अत्तर प्रिय आहे, तुम्ही गुलाब अत्तर लावू शकता किंवा मोगरा अत्तर लावू शकता. ते अत्तर महालक्ष्मीला फुलाला लावून तुम्ही ते सुवास द्या महालक्ष्मीला आणि म नंतर लक्ष्मीला फूल वाहा. आणि दररोज लक्ष्मीला कुंकू वाहिल्याशिवाय कुणी तसं ठेवायचं नाही. कुणी कुणी काय करतं, ते कळस घे मांडतं आणि साईडला ठेवून देतं, मग ते त्याच्यातलं पाणी आटतंय किंवा ते साईडलाच पडतंय, धूळ खातंय, असं नाही करायचं. लक्ष्मीला दररोज हळद कुंकू लावायचं म्हणजे लावायचं, कारण ते सगळ्यात जास्त प्रिय लक्ष्मीला हळद कुंकूच आहे. आपण जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा लक्ष्मीला तुझ्यासारखं मला पण अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना महालक्ष्मीला करायची. जेव्हा लक्ष्मीचं वास्तव्य आपल्या घरात असतं तेव्हा आपल्या घरी ना निगेटिव्हिटी थांबत ना कोणते वाईट गोष्टी आपल्या घरात घडत नाही, कशाचीच कमी पडत नाही. आणि ज्या घरात निगेटिव्हिटी असते तेव्हा तो कळस खरं तर कोंब त्याला फुटणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला अगोदर आपल्या घरची निगेटिव्ह काढ नि सॉरी निगेटिव्हिटी काढावं लागेल. तर ती कुणी कुणाला वाटते आता आमच्या घरात सगळं चांगलं आहे तर निगेटिव्हिटी कशाला येईल. कसं असतं, बाहेरचे जेव्हा लोक घरात येतात तेव्हा त्यांच्या मनात विचार कसे असतात, कुणाला कुणी काही विचारानं मधात येते, कुणी कुणाला आपलं चांगलं झालेलं खूप ठिकाणी असं असते की चांगलं झालं याचंच कसं चांगलं आहे, अशा गोष्टी पण कुणाला आवडत नाहीत. तेव्हा पण त्याच्या पायानं त्यांच्या विचारानं ती निगेटिव्हिटी आपल्या घरात प्रवेश करत असते. तर निगेटिव्हिटी आपल्या घरातून काढण्यासाठी दर शनिवारी अमावस्येला पाण्यामध्ये खडे मीठ किंवा साधं मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून तुम्ही घर स्वच्छ करा. जाळी काढा, महिन्यातून एकदा तरी जाळी काढलीच पाहिजे. पंधरा दिवसातून महिन्यातून एकदा जाळी झाली नाही तरी जाळीचा झाडू फिरवला पाहिजे. घरात गोमूत्र आणि गंगाजल असेल तुमच्याकडं तर त्या दोन्हीचं मिश्रण करून तुम्ही घरामध्ये पूर्ण दुर्वानी किंवा फुलांनी तुम्ही घरामध्ये शिंपडायचं. अमावस्येच्या दिवशी, शनिवारी, कधी पण असं पूर्ण घरामध्ये पावित्र्य राहू दे म्हणून आपल्या मनातल्या मनात म्हणत राहायचं किंवा तुम्ही एखादा मंत्र पण म्हणू शकता. तो म्हणत म्हणत घरामध्ये पूर्ण शिंपडायचं, आपल्या उंबरठ्यावर टाकायचं, उंबरठ्यावर हळद टाकायची. तुम्ही बाथरूममध्ये हे पण ठेवू शकता, निगेटिव्हिटी बाथरूमच्या म द्वारे आपल्या घराबाहेर पडत असते, तर बाथरूममध्ये तुम्ही तुरटी पण ठेवू शकता, तुरटीचा खडा, किंवा तुमच्या हॉलमध्ये कुठं पण तुम्ही तुरटीचा खडा पण शो ठेवू शकता, कारण तुरटीमध्ये पण निगेटिव्हिटी शोषून घेण्याची खूप जास्त शक्ती असते. तर तुम्ही तो पण उपाय करू शकता. तुम्ही हे असं छोट्या छोट्याच गोष्टी आहेत, पण जर केल्या ना त्याचा फार मोठा प्रभाव आपल्या जीवनावर आपोआप पडत जातो, आपल्याला लक्षात पण येत नाही. आपोआप घरात आनंदाचं वातावरण व्हायला लागतं. आपल्या घरी बरोबर म्हणजे आपल्याला पुरेल, आपल्याला समाधान वाटेल असं वैभव यायला लागतं, धन यायला लागतं, पैसा यायला लागतो, सुखशांती घरात नांदायला लागते. घरात कोणी आजारी असलं तर आपोआप ते आजार पण दूर होतं. अशा आपले लेकरं शांत, कुणाच्या घरी लेकरं फार चिडचिड करायलेले असतात, कुणाच्या घरी की पितृदोष असतो, ते आपोआप निघून जायला मदत होते. आणि तो जेव्हा आपोआप जात राहील जात राहील, आपण हे कार्य करत राहिले ना, त्याच्यानंतर मग आपोआपच आपल्या नारळाला कोंब फुटेल आणि ते नारळ झाडा झाडाच्या रूपामध्ये रूपांतर होईल त्याचं. तर त्याच्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी करून बघा, फार प्रभावी आहे आणि नक्की होते म्हणजे होते. आणि लक्ष्मीला जेव्हा कळसाला दररोज पाणी घालायचं, दररोज तुम्हाला नारळ उचलायची गरज नाही, तुम्ही आठ दिवसातून एकदा नारळ उचलून त्याला पाणी बदलू शकता. ते तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी हे करू शकता. पण दररोज पाणी नारळ न उचलता साईडनं एखाद्या ठिकाणी नारळ असं साईड छोटी असते, तिथून थोडंसं पाण्याची धार जाऊ शकते, तर तुम्ही एखादं छोटं फुलपात्र, छोटे आपलं तांब्या देवाचा, ते हळूच धार टाकू शकता तुम्ही त्याच्यामध्ये. तर ते तुम्ही दररोज कळसाला पाणी टाका आणि दररोज लक्ष्मीला कुंकू वाहा, फूल वाहा, धूप दीप ओवाळा, <coughs> सॉरी धूप दीप ओवाळा. अशानंतर तुम्ही तुम्ही स्वतःच बघाल की तुमच्या घरी काय रिझल्ट येतोय. कारण खूप जणांना ह्या गोष्टी माहीत नसतात. आपल्या थ्रू जर कुणाला कळाल्या तर ती चांगलीच गोष्ट आहे. म्हणून खरं तर मी हा व्हिडिओ करत आहे. तुम्ही माझ्या घरी झालं म्हणून मला वाटलं की आपल्या घरी पाच वर्ष झालं होतं आहे, कारण त्या गोष्टी मी पाळते करते म्हणून ह्या गोष्टी घडतायत आणि घरात समाधान राहते. आणि समाधानापेक्षा मोठी गोष्ट कोणतीच नाही. खरं तर धन खूप जणांकडे धन असते, मात्र शांतता नसते घरामध्ये, किरकिर असते, वागणूक चांगली नसते. जर धन असून ह्याच गोष्टी नसल्या तर त्या धनाचा तरी उपयोग काय आहे? घरामध्ये एकमेकांचं माणसा माणसांचं जुळलं पाहिजे, स सगळ्यांचे मन शांत झाले पाहिजे, एकमेकांशी संवाद राहिला पाहिजे. आनंदी वातावरण घरात जर राहिलं तर धनाची कमी पडत नाही, धान्याची कमी पडत नाही आणि सगळ्याच गोष्टी आपोआप होत राहतात. तुम्ही ही गोष्ट करून बघा. महालक्ष्मी स्थापन जर केली तुम्ही किंवा कुलस्वामिनी कोणतंही तुम्ही त्यांना आमंत्रित करून घरी हे करा. कळस स्थापन करताना लक्ष्मीला आमंत्रण द्या की माते, मी तुला माझ्या घरात स्थापन करत आहे. पण एक ते करताना एक गोष्ट लक्षात घ्या की महालक्ष्मीला कधीही एकटीला बोलवायचं नाही, कारण लक्ष्मी एकटी जर आली तर ती स्थिर राहत नाही. लक्ष्मीला नेहमी नारायणासह बोलवायचं, म्हणजे तिला अशी विनंती करायची की हे माता लक्ष्मी, तुझं नारायणासह वास्तव्य माझ्या घरात असू दे. जर ती नारायणासोबत आली तर अखंड तुमच्या घरी ती स्थिर राहील, कारण लक्ष्मी ही नारायणाशिवाय राहू शकत नाही. ती म्हणजे त्यात तुम्ही बघू शकता की लक्ष्मीनं प्रत्येक नारायणासोबत त्यांच्या अवतारामध्ये ती माता लक्ष्मी त्यांच्यासोबतच आहे. त्याच्यासाठी लक्ष्मी ही नारायणाशिवाय राहत नाही. तुम्ही विनंती करा मातेला, आव्हान करा, कारण संकल्प करून जेव्हा जोपर्यंत आपण आव्हान करून देवांना बोलवत नाही तोपर्यंत देव येत नसतो. तर लक्ष्मीला आव्हान करताना नारायणासह तुझं आगमन, तुझं वास्तव्य माझ्या घरात असू दे आणि तू नारायणासोबत माझ्या घरात स्थिर राहा, अशी लक्ष्मीला विनंती करा आणि बघा तुमच्या पण घरी नक्कीच आनंद, उत्साह आणि धनधान्य, शांतता, सुख नांदेल. करून बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.